नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, सेवानिवृत्त झालेल्या व होणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट शासन परिपत्रक घेऊन आलेलो आहे. काय आहे सविस्तर जाणून घेऊया. महत्त्वाचं वाटल्यास प्लीज शेअर करा, लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. बंधूंनो, दिनांक 30 जून 2000 रोजी निवृत्त झालेल्या होणाऱ्या कर्मचाऱ्यांना लगतच्या 1 जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चिती करण्याबाबत कार्यालय शिक्षण उपसंचालक नागपूर विभाग नागपूर यांच्यामार्फत 26 मार्च 2024 रोजी शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकानुसार वित्त विभागाच्या 28 जून 2023 रोजी शासन निर्णयानुसार जे राज्य शासकीय कर्मचारी 30 जून रोजी सेवानिवृत्त झाले आहेत व ज्यांनी मागील 12 महिन्याची अहर्ताकारी सेवा केलेली आहे, अशा सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन त्यांचे सेवानिवृत्ती वेतन सुधारित करण्याकरिता संबंधित कार्यालयाकडे अर्ज करण्याबाबत संबंधित सेवानिवृत्तींना व आवाहन करण्याबाबत सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी त्यांच्या अधीनस्थ कार्यालयातील विभाग प्रमुखांना कळवण्याचे निर्देश देण्यात आले आहे. व शालेय शिक्षण विभागाच्या 7/7/2023 रोजीच्या शासन परिपत्रकानुसार शिक्षण विभागाकरिता वित्त विभागाच्या 28 जून 2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार दिलेल्या सूचनेप्रमाणे खाजगी 100% अनुदानित शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत लागू करण्यात येत आहे. सदर परिपत्रकामध्ये महानगरपालिका, नगरपरिषदा, कटक मंडळे येथील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा समावेश असणार नाही असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच मंत्रालयातील प्रशासकीय विभाग, नगरविकास विभागाच्या संदर्भ विषयानुसार महानगरपालिका, नगरपरिषदा, कटक मंडळे अंतर्गत 30 जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या होणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ अनुज्ञेय करण्याबाबत शासन परिपत्रक नाहीत असे नमूद करण्यात आलेले आहे. या संदर्भात शिक्षक उपसंचालक यांच्यामार्फत 26 मार्च 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर परिपत्रक हे आहे. मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय. अर्थात 30 जून रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना 1 जुलैची काल्पनिक वेतनवाढ लागू करण्याकरिता हे परिपत्रक आहे. याचा सर्व लोकांना लाभ होईल. याकरिता जास्तीत जास्त लोकांना हे शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.